आळ्याचा व्हिडिओ घे पूर्ण. हे पहा, महाराष्ट्र शासनानं गरोदर महिलांसाठी दिलेलं अन्नधान्य आहे. त्यात <clears throat> आळ्या व जाळ्या आहेत. हे पहा आळी, हे पहा.
अंगणवाडी क्रमांक दोन मंडळीला दोन तारखेला एक खाऊचा पुडा दिला होता. त्यामध्ये आज खिचडी करण्यासाठी फोडला होता. त्यामध्ये आळ्या व जाळ्या निघाल्या. हे जर खाल्लं तर त्यात विषबाधा होऊ शकते. याला जिम्मेदार कोण आहे हे मला.
राहणार घनसरगाव, दोन नंबर दोन नंबर अंगणवाडी. हे दोन तारखेला खाऊ दिलं होतं आम्हाला. आ, ते आज आम्ही फोडला पुडा, त्यात आ- आळ्या आणि जाळ्या निघाल्या. ते कसं खायचं कसं आम्ही?
पुरवण्याचं काम केलं आहे. त्या कंपनीनं कसलीही पडताळणी न करता अगदी इतक्या निकृष्ट दर्जाचं हे अन्न आहे की यामध्ये आळ्या, जाळ्या, मेलेले डास आणि शंख आहेत साहेब. आणि असलं जर अन्न आपण गरोदर महिलाला दिलं तर त्यांच्या पोटी येणारं मूल आपलं सकस येईल का? आपण एकीकडे सांगतो की आपल्याला कुपोषित बंद करायचं आहे, कुपोषण बंद करायचं आहे आणि सुदृढ बालक जन्माला कसं येतं त्यासाठी महायुतीचं सरकार हे प्रयत्न करते. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना आणताय, त्या महिलाला दीड हजार रुपये देतात आणि दुसरीकडे इतकं निकृष्ट दर्जाचं अन्न त्याच तुमच्या लाडक्या बहिणीला देताय. हे कशामुळं आणि हे कोण करतंय? तुमचा वचक त्या कंपनीवर नाही का? जे अन्न जे एजन्सी हे निर्माण करते तुम्ही त्यांना विचारत नाहीत का? आज राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री ह्या आदिती तटकरे आहेत. आदिती तटकरे मॅडमला माझा प्रश्न आहे, तुम्ही अशा लोकांवर कारवाई करणार आहात का? अशा लोकांवर तुम्ही मोका अंतर्गत कारवाई करावी आणि इथून पुढे ज्या एजन्सीनं हे काम केलं, ज्या एजन्सीला तुम्ही हे काम दिले त्या एजन्सीवर तुम्ही कडक कारवाई करून त्यांचे परवाने तात्काळ बंद करावेत, ही माझी विनंती आहे. मी एक दुसरं सांगतो, मी घनसरगावचा एक नागरिक आहे आणि माझा पेशा हा वकिली आहे. माझी पत्नी स्वतः ग्रामपंचायत मेंबर आहे. त्यामुळं मला आत्ता माझ्या घरी आले की बुवा असं असं झालं आणि हे बघा म्हणले तुम्ही. माझं म्हणणं असं आहे की आपण इथल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना दोष देत न देता, कारण त्यांना पुरवठा हा महाराष्ट्र सरकार आणि कंपनीनं केलेला आहे. हे तर उडवाउडवीची उत्तरं देण्यात टाळाटाळ करणार आहेत. माझी महाराष्ट्र सरकार आणि राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याला आदिती तटकरे ताईला विनंती आहे की अशा लोकांवर तात्काळ मोका अंतर्गत कारवाई करून न्याय देण्याचं काम करावं.